पाकची पहिली महिला दहशतवादी. मॅडम एनचा फाटला बुरखा. भारतात पाचशे गुप्तहेरांचं नेटवर्क. भारतावर भ्याड हल्ला करणाऱ्या पाकिस्तान्यांना आता भारतात दहशतवादी कारवायांसाठी महिलांची मदत घ्यावी लागल्याचं समोर आलंय. भारताच्या सखोल तपासात I S I agent असणाऱ्या मॅडम एनचा बुरख्याआड लपलेला खरा क्रूर चेहरा उघडा पडलाय. तिच्या दिलखेच कदांनी हेरांना आणि घातक कृत्यांनी भारतीयांना घायाळ केलंय. ही मॅडम एन कोण पाहूया. ही मॅडम एन कोण आहे पहा. मॅडम एनचं खरं नाव नौशाबा शहजाद मसूद. पाक हेर तिला मॅडम एन म्हणून संबोधतात. मॅडम एनचा लाहोरमध्ये ट्रॅव्हल्स अँड टुरिझमचा व्यवसाय. मॅडम एनचा नवरा पाक सिव्हिल सर्व्हिसेसचा निवृत्त अधिकारी. पाकिस्तानच्या लाहोरमध्ये जयाना ट्रॅव्हल्स अँड टुरिझम नावाची कंपनी थाटून या दहशतवादी महिलेनं भारताच्या अंतर्गत हालचालींवर बारीक लक्ष ठेवण्यासाठी पाचशे गुप्तहेर नेमण्याचं पाप केलंय. होय, आता आत्मविश्वास हरवलेल्या असीम मुनीरच्या सेनेला भारताविरुद्धच्या कटकारस्थानात चक्क महिलांची मदत घ्यावी लागली आहे. या महामायेनं बुरख्याआडून भारताच्या विरोधात काय काय केलंय पाहूया. भारतात पाचशे स्लीपर सेल गुप्तचरांचं नेटवर्क उभारण्याचा कट. भारतातील हिंदू आणि शीख समुदायातील इन्फ्लुएन्सरवर लक्ष. इन्फ्लुएन्सर्सला पाकिस्तानात प्रवेश करण्यास मदत. पाकिस्तानात बोलावून I S I आणि पाक सैन्याच्या अधिकाऱ्यांशी थेट भेट घडवून आणायची. इन्फ्लुएन्सरला हेरगिरीच्या जाळ्यात अडकवायची. युट्यूबर ज्योती मल्होत्रा आणि जसबीर सिंगच्या चौकशीत तिचं नाव समोर. मॅडम एनची ट्रॅव्हल एजन्सी पाकिस्तानच्या इव्हॅक्यू ट्रस्ट प्रॉपर्टी बोर्ड सोबत मिळून शीख आणि हिंदू तीर्थयात्रींना सुविधा पुरवते. त्यामुळे तिची दिल्लीतील पाकिस्तानी दूतावासापर्यंत पोहोच असल्याचंही आता समोर आलंय. ती फक्त एका फोन कॉलवर कोणालाही व्हिसा मिळवून देऊ शकत होती. मॅडम एन पाकिस्तानी दूतावासातील फर्स्ट सेक्रेटरी सुहेल कमर आणि काउन्सिलर उमर शर्यार यांच्याही संपर्कात होती. तसंच पाकिस्तानी दूतावासात व्हिसा अधिकारी असलेल्या आणि I S I संबंधित असलेल्या दानिश उर्फ एहसान उर रहमान याच्याशीही तिचा सातत्यानं संपर्क होता. यामुळे पहलगाम हल्ल्यात पाकिस्तानी उच्चपदस्थ अधिकाऱ्यांचा सरळ सरळ सहभाग असल्याचं आता समोर आलंय. म्हणूनच आता दहशतवाद्यांना अद्दल घडवल्यानंतर या पाकच्या अधिकाऱ्यांना, मुनीरच्या हेरांना आणि आपल्याच फितुरांना सरकार कशी अद्दल घडवणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, Saam T V Marathi.